प्रभाग क्रमांक शहाण्णव मधील विठ्ठलवाडी पाण्याच्या टाकीच्या बाजूला असलेलं ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र याची अवस्था दुरवस्था झालेली आहे. स्वराज्य सेनेचे अध्यक्ष सचिन आळंगे यांच्या निदर्शनास आल्यावर यांनी महानगरपालिकेचे सचिव यांची भेट घेतली, त्यांना निवेदन दिलं. त्यानंतर उद्यान विभागाचे अधीक्षक यांच्याशी बोलणं झाल्यानंतर ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र संपूर्णपणे आता उद्यान विभागाच्या डिपार्टमेंटमध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे पुढील संपूर्ण काम उद्यान विभाग बघणार.
महाराष्ट्र, मी सचिन लक्ष्मण आळंगे, kalyan पूर्व. विठ्ठलवाडी पाण्याच्या टाकीच्या समोर ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र होतं. कित्येक लोक म्हणायची उद्यानाची देखभाल होत नाही, देखभाल होत नाही. खरं बघायला गेलो तर हे ज्येष्ठ नागरिक कट्टा आहे, म्हणजे उद्यान विभागाच्या ताब्यात गेलेलं नव्हतं संपूर्णपणे. आता मी सव्वीस तारखेला महापालिका सचिव आणि त्याचबरोबर उद्यान विभागाचे अधीक्षक त्यांची भेट घेतल्यानंतर ज्येष्ठ नागरिक कट्टा उद्यान विभागाच्या ताब्यात गेल्यामुळे ह्याच्या पुढे जी काय कामं असतील उद्यान विभाग बघणार आहे आणि संपूर्णपणे काम करेल. त्याच प्रकारे लाल माती टाकणे, हा पूर्ण उद्यानाचं सुशोभीकरण करणं, झाडं लावणे, इतर काही गोष्टींशी त्या संदर्भात आमचं बोलणं झालेलं आहे. आजपर्यंत कित्येक वर्ष याकडे लक्ष दिलं गेलं नाही. आज मी सर्वसामान्य कार्यकर्ता असूनच काम करू शकतोय. हेच जर लोकप्रतिनिधी लक्ष घातलं तर माझ्या विठ्ठलवाडीला स्मार्ट सिटी झाल्याशिवाय कोणीही थांबू शकत नाही. एक सर्वसामान्य कार्यकर्ता सातत्याने पाठपुरावा करतोय, पाठपुरावा करत राहणार. आनंदाची बाब आहे, सव्वीस तारखेला पत्र दिलं आणि सव्वीस सत्तावीस तारखेला सत्तावीस तारखेला महानगरपालिका सचिव हे माझ्या स्वतःच्या नावाने सचिन लक्ष्मण आळंगे माझ्या नावाने ती मंजूर झाली. बघू शकता, सचिन लक्ष्मण आळंगे अध्यक्ष संस्थापक स्वराज्य सेना, उद्यान विभागाच्या सचिवांनी पत्र पाठवलं आहे. असं नागरिकांच्या आशीर्वादाने कामं होत आहेत, पुढे कामं होतील. तुमचा आशीर्वाद असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक शहाण्णव मधील विठ्ठलवाडी पाण्याच्या टाकीच्या बाजूला.